राज्यातील नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 कालावधीमध्ये जिल्ह्यात अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्यासाठी शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल निधी वितरित करण्यासाठी निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याबद्दलचा एक शासन निर्णय 5 सप्टेंबर 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांना जे काही आर्थिक नुकसानाच्या झळा सोसाव्या लागल्यात, त्याच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून एक निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यामध्ये नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस व अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासनाच्या माध्यमातून शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 307 कोटी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि तो वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आजचा जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, त्यामध्ये 2 हेक्टरवरून 3 हेक्टर मर्यादा करण्यात आलेली आहे आणि 3 हेक्टरपर्यंत प्रत्येक जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांना ही मदत दिली जाणार आहे. त्यामध्ये शासनाच्या माध्यमातून काही जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक विवरणपत्र देण्यात आलेले आहे. त्यामध्ये 26 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये शेती पिकांचे नुकसान झाले, त्याकरिता नुकसान वितरित करण्यासाठी जो निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे तो 26 जिल्ह्यांसाठी तो निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा म्हणजेच गोदिंया. गोदिंया हा नागपुर विभागातील पहिला जिल्हा आहे. त्यामध्ये डिसेंबर 2023मध्ये 31 शेतकऱ्यांसाठी 1,97,000 रुपयांची मदत. त्याचनंतर विभागीय आयुक्त पुणे यासाठी कोल्हापुर एप्रिल व मेमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे 65 शेतकऱ्यांसाठी 5,48,000. त्याचनंतर विभागीय आयुक्त पुणे यामध्ये सांगली व कोल्हापुर जून 2024मध्ये जे 220 शेतकरी आहेत त्यांना हा निधी मंजूर करून देण्यात आला आहे. त्यामध्ये 3,20,000 रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आले. त्यानंतर अमरावती विभाग आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम मे 2024मध्ये हा झालेला आहे. त्यामध्ये 2017 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 70 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आले आहे. त्या विभागीय आयुक्त छत्रपती संभाजी नगर यामध्ये छत्रपती संभाजी नगर, जालना, नांदेड, नांदेड, छत्रपती संभाजी नगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातुर, बीड, धाराशिव यामध्ये 3 वेळेस नुकसान झालेले आहे. त्यामध्ये फेब्रुवारी 2024, मार्च 2024 व एप्रिल 2024 यामध्ये सर्व जिल्ह्यातील 71,081 शेतकऱ्यांसाठी 83 कोटी 84 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आले आहे. त्यामध्ये विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातुर, धाराशिव मे 2024मध्ये ही अतिवृष्टी झाली. त्यामध्ये 2137 शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 84 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आले आहे. त्याचनंतर विभागीय आयुक्त नागपुर यामध्ये नागपुर, वर्धा, भंडारा, गोदिंया, चंद्रपूर 2023 यामध्ये नोव्हेंबर 2023मध्ये जो नुकसान झालेले आहे त्यामध्ये 1,03,650 शेतकऱ्यांसाठी 74 कोटी 64 लाख रुपयांचा निधी. त्याचनंतर विभागीय आयुक्त नागपूरमध्ये गोदिंया डिसेंबर 2023मध्ये 31 शेतकऱ्यांसाठी 1,00,097 शेतकरी. त्याचनंतर विभागीय आयुक्त नागपुर गडचिरोली यामध्ये डिसेंबर 2023 व ऑगस्ट ते सप्टेंबर 2023मध्ये जवळपास 6560 शेतकऱ्यांसाठी 505 कोटी 39 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आले आहे. त्याचनंतर नागपूरमधील भंडारा जिल्हा आहे. भंडारा जिल्ह्यातील एप्रिल 2024मध्ये 6063 शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 35 लाख रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आले आहे. त्याचनंतर विभागीय आयुक्त नागपूरमध्ये नागपुर व गोदिंया मे 2024मध्ये या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्यामध्ये 22,289 शेतकऱ्यांसाठी 25 कोटी 60 लाख रुपयांचा निधी. त्याचनंतर नागपूरमध्ये वर्धा, गडचिरोली, नागपुर यामध्ये एप्रिल मे 2024 व जून 2024 यासाठी 670 शेतकऱ्यांसाठी कोटी 36 लाख रुपयांचा निधी. त्याच भंडारा जिल्ह्यातील जुलै 2024मध्ये त्यामध्ये 71,570 शेतकऱ्यांसाठी 74 कोटी 9 लाख रुपयांचा निधी. त्याचनंतर कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मे 2024मध्ये ही नुकसान झालेली आहे. त्यामध्ये 9,458 शेतकऱ्यांसाठी 75 कोटी 4 लाख रुपयांचा निधी. त्याचनंतर विभागीय आयुक्त कोकण यामध्ये ठाणे जिल्ह्यातील एप्रिल 2024मध्ये 14 शेतकऱ्यांसाठी 61,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अशा प्रकारची ही माहिती होती. यामध्ये अशा प्रकारचा निधी वितरित करण्यात त्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.